Narayangaon येथील पुणे नाशिक महामार्ग मुख्य रस्त्यावरील तीन दुकानांचे शटर उचकटून अज्ञात तीन चोरट्यांनी सुमारे वीस ते पंचवीस हजार रुपयांची रोख रक्कम चोरून नेली असल्याची घटना दिनांक नऊ मध्यरात्री एक ते दोनच्या सुमारास घडली आहे. नारायणगाव येथील सह्याद्री भिसे यांच्या मालकीच्या अष्टविनायक पेंट्स, अमोल हिरे यांच्या मालकीचे कृषी शक्ती ॲग्रो सर्व्हिसेस, तेजस वाजगे यांच्या मालकीचे जिनास केक या दुकानांचे शटर उचकटून अज्ञात पंचवीस ते तीस वयोगटातील चेहऱ्याला रुमाल बांधून असलेल्या तीन चोरट्यांनी चोरी केल्याचे फुटेज सी सी टी व्हीमध्ये उघड झाले आहे. यात कृषी शक्ती ॲग्रो सर्व्हिसेस दुकानाचे शटर उचकटून गल्ल्यातील सुमारे पंधरा हजार रोख, जिनास केक दुकानातील गल्ल्यातील सुमारे सहा ते सात हजार रुपये अज्ञात चोरट्याने चोरून दिले आहे. सह्याद्री भिसे याच्या अष्टविनायक पेंट्स दुकानातील दोन काउंटर असल्याने चोरट्यांनी एकच काउंटर उचकटले. शेजारील दुसऱ्या काउंटरमध्ये मोठी रक्कम होती. सुदैवाने ती रक्कम चोरट्यांच्या हाती लागली नाही. चोरीचा प्रयत्न फसला. तिन्ही दुकानात हेच तीन अज्ञात चोरटे शटर उचकटून चोरी करताना निष्पन्न झाले आहेत. या चोरीची माहिती नारायणगाव पोलिसांना दुकानदारांनी दिली आहे. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.